हिंदू धर्मात बांगड्यांचे अतिशय फार पूर्वीपासून सांगण्यात आले आहे सणाच्या दिवशी बाजारात अनेक प्रकारच्या सर्वाधिक बांगड्या खरेदी केल्या जातात पण आजकालचा ट्रेंड पाहता महिलांनीही सोन्याच्या बांगड्या घालायला सुरुवात केली आहे याचे कारण असे आहे की तुम्ही त्यांना कोणत्याही आउटफिट सोबत घालू शकता तसेच सोनेरी बांगड्यांना त्यांच्या रंगामुळे विशेष बदलावे लागत नाही त्यामुळे अशावेळी तुम्ही सोनेरी बांगड्यांची डिझाईन ट्राय करा ती खूप क्लासी दिसते आणि पारंपरिक लूकही तुम्हाला सहज देऊन जाते नमस्कार मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मोर डिझाईन सोनेरी बांगड्या तुम्हाला काही अँटिक घालायचे असेल तर त्यासाठी तुम्ही मोराची डिझाईन असलेल्या सोनेरी बांगड्या घेऊ शकता या प्रकारच्या बांगड्यांमध्ये केलेली रचना दिसायला जड असली तरी ती घालायला अतिशय क्लासी दिसते या बांगड्यांची खास गोष्ट म्हणजे तुम्ही त्या कोणत्याही ड्रेस किंवा साडीसोबत घालू शकता या बांगड्यांच्या डिझाईन्स तुम्ही खास सणासाठी देखील वापरू शकता स्टोन वर्क सोनेरी बांगड्या जर तुम्हाला स्टोनवर्कच्या बांगड्या घालायला आवडत असतील तर तुम्हाला सोनेरी बांगड्यांमध्ये दे देखील अनेक प्रकारचे पर्याय मिळतील तसेच स्टोनवर्क असलेल्या बांगड्या तुम्ही कोणत्याही आउटफिटवर अगदी सहजपणे घालू शकता या बांगड्यांमध्ये अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतील या प्रकारच्या प्रकार प्रकार बांगड्यांमध्ये तुम्हाला स्टोनवर्क अनेक पद्धतीने केलेले पाहायला मिळेल अशातच या बांगड्या तुम्ही जास्त नाही घातल्यात तरी एकच बांगडी घालून तुम्ही सोनेरी स्टोनवर बांगड्या घालू शकता साध्या सोनेरी बांगड्या नोकरी करणाऱ्या अनेक महिला आहेत त्यांना फॅन्सी बांगड्या घालणे आवडत नाही त्यामुळे तुम्ही सोनेरी बांगड्यांच्या या डिझाईन्स वापरून पाहू शकता यामध्ये तुम्हाला प्लेन डिझाईन मिळेल जे तुम्ही सूट साडी किंवा अगदी वेस्टर्न आउटफिटवर रोज घालू शकता यामध्ये तुम्हाला हव्या असल्यास तुम्ही छोट्या डिझाईन्सच्या बांगड्या देखील घालू शकता नाहीतर मोठ्या डिझाईन्सच्या बांगड्याही घालू शकता मोत्याच्या बांगड्या आजकाल कोणत्याही समारंभात आपण साडीनुसार आणि ड्रेसनुसार बांगड्या घालतो अशा वेळी मोतीच्या डिझाईन्स असलेल्या बांगड्या घातल्यावर हाताची शोभा वाढते यामुळे हाताला एक नवा लूक मिळतो मोत्याच्या बांगड्या आणि त्यामध्ये सोनेरी डिझाईन हे फार वर्षापासूनचे प्रसिद्ध कॉम्बिनेशन आहे या बांगड्या तुम्ही अशाचसुद्धा घालू शकतात तसेच या मोत्याच्या बांगड्या तुम्ही इतर कोणत्याही बांगड्यांसोबत घालू शकता हेवी सोनेरी बांगड्या लहंगा किंवा जरीच्या साड्या यावर हेवी सोनेरी बांगड्या या खूप छान वाटतात या बांगड्या एक एलिगंट लुक आपल्या हातांना देतात या बांगड्यांमध्ये दे अनेक प्रकार आपल्याला मिळतील जसे की काचेच्या वर्क केलेल्या हत्ती किंवा मोराची डिझाईन्स असलेल्या तसेच वेगवेगळे नक्षीकाम केलेल्या बांगड्या यामध्ये आपल्याला पटकन मिळतील तसेच हेवी ड्रेसेस किंवा कोणत्याही प्रकारच्या आउटफिट्सवर या बांगड्या घातल्या तर भन्नाट लूक तुम्हाला मिळेल सोनेरी जाळीदार तोडे नवरीबाई असो किंवा बाकी महिला मंडळी यांना प्रत्येक साडीवर सोनेरी जाळीदार तोडे हातात घालायला आवडतात सोनेरी तोडे हमखास सगळीकडे अगदी स्वस्त दरात मिळून जातील अशातच या तोड्यांची स्टाईल ही कायमस्वरूपी महिलांची पहिली पसंती असणार आहे त्यामुळे या सोनेरी तोड्यांना मार्केटमध्ये खूप मागणी आहे विशेष म्हणजे तोडे हातात घातल्यावर एक फर्झरीत अनोखा लूक हातांना मिळतो तर मग मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या या बांगड्यांचे डिझाईन तुम्हाला नक्कीच आवडले असतील आणि ते तुम्हाला खरेदी करायचे असतील तर नक्कीच आम्हाला कॉमेंट्स करून विचारा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो मनभर पैठणी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका धन्यवाद